विजेच्या धक्क्याने दोन गायींचा मृत्यू. यादव म्हाळू सोनवणे, राहणार तेलमाथा दापूर यांच्या घराजवळ गोठ्यात असणाऱ्या 7 गायींपैकी 2 गायींचा मृत्यू झाला आहे. गायी बांधलेल्या 70 ते 80 फुटापर्यंत आपल्या गोंदे फिल्टर 11 kV line गेली आहे. लोखंडी पोल असून त्यावरील चिनी मातीची चिमणी तुटून शॉर्ट सर्किट झाला. शॉर्ट सर्किटमुळे शॉक लागून 70-80 फुटावर बांधलेल्या 7 गायींपैकी 2 गायींचा मृत्यू झाला. या अपघातामुळे तेलमाथा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
100 फूट अंतरावर आहे, तर तिथं ती वरची चिमणी ना ती फुटून ती वरचा जम लोखंडी पोलला लागून खाली करंट आला आणि एक 100 फूट अंतरावर गाय बांधील असताना तिथपर्यंत करंट पोचला आणि गाया खाली पडल्या. 7 गाया, 7 पैकी 2 गाया दगावल्या. येता येता गाया पाहिल्या तर खाली पडेली. आपण आम्ही थांबलो, आलो नाही म्हणून आम्ही वाचलो. आणि या विद्युत बोर्डाचा असा कारभार आहे का फोनसुद्धा उचलीत नाही कुणी. आणि पेटलं तरी नाही, बायपास करून ठेवलं, ट्रिप पण नाही होत,
बंद करायला.
बंदच पडत नाही. 1.5 मिनिटाने लाईट बंद जाईल. असा भोंगळा कारभार आहे विद्युत बोर्डाचा.
Star 24 Fast News Yunus Maniyar, Dapur.